नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सदर घटना मारेगाव तालुक्यातील एका गावातील असून या घटनेने प्रेयसीला मोठा धक्का बसला आहे. तालुक्यातील रोहपट येथील एका अल्पवयीन मुलीचे तालुक्यातीलच संगणापूर येथील एका 23 वर्षीय युवकाशी सूत जुळले. मागील काही वर्षापूर्वी जुळलेले प्रेम दिवसेंदिवस बहरत गेले. भेटीगाठी वाढल्या. अशातच 8 नोव्हेंबर 2022 आरोपीने या अल्पवयीन मुलीला घरी बोलावून 16 नोव्हेंबर 2022ला घराचा वास्तू आहे, त्या दिवशीच आपण दोघे लग्न लावू असे सांगून सतत 8 दिवस लैंगिक अत्याचार केला व त्यानंतरही लग्नाचे आमिष देऊन वारंवार लैंगिक शोषण करीत होता आणि याची कुठेही वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी देत होता. अशातच गावातील ग्रामसेवक आणि आशा वर्कर यांनी 18 वर्षे पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला लग्न लावता येत नाही असे सांगितले. तसेच 18 वर्ष पूर्ण झाल्यावर याच मुलीशी लग्न करेल असे मुलाकडून कबूलही करून घेतले होते. मुलगी बाहेर गावाला राहत असल्याचा फायदा घेऊन आरोपी प्रियकराने 1 मे 2024 रोजी दुसऱ्याच मुलीशी लग्न केले. या घटनेची माहिती मिळताच मुलीला धक्काच बसला. प्रेयसीने अखेर प्रियकराविरुद्ध आपल्या वडिलांसोबत मारेगाव पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. सदर प्रकरणी मारेगाव पोलिसांनी आरोपी प्रियकराविरुद्ध कलम 376 2N 506 बाललैंगिक अत्याचारापासून संरक्षण कलम 3 अ 4 5 I 6 नुसार गुन्हा दाखल केला आहे.